नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी Mangesh Jadhav, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज एक आनंदाची बातमी म्हणजे मी CSC सेंटरसाठी canon कंपनीचा printer मागवला होता, all in one colour scanning black and white. तो आज printer आला आहे, त्याचा मी अनबॉक्सिंग करणार आहे. चला आपण अनबॉक्सिंग करूया. मित्रांनो, हा मी printer मागवला आहे canon कंपनीचा G3010 model आहे. याचा ऑल इन वन printer आहे. स्कॅनिंग, झेरॉक्स, परत कलर फोटो प्रिंटिंग सर्व यात होत आहे. चला आपण हे खोलूया, अनबॉक्सिंग करूया याचं. मित्रांनो, हा printer आहे. इथं स्कॅनिंग आणि झेरॉक्स होत आहे. ह्याच्यात पेपर टाकायचा आहे आणि इथून पेपर बाहेर येतात प्रिंटिंग करून. तर आता पॅकिंग आहे त्यामुळे काही खोलणार नाही मी. तर मेकॅनिकल आल्यावर सगळं ते शाई भरून देणार आहे, इंक भरून देणार आहे. इथं कलरचं आहे, ब्लॅक अँड व्हाईटचं आहे, स्टॉप, परत इथं प्लस मायनसचं आहे, इथं वायफायचं सुद्धा आहे, मोबाईलचं हे डायरेक्ट प्रिंटिंग करू शकतो. आणि इथं पॉवरचं आहे, ऑन ऑफचं बटन आहे. आणि त्याच्यावर आपल्याला दोन केबल भेटलेत, एक पॉवरची आणि एक PCची. एक इन्स्टॉल करायला CD दिले त्यांनी आणि तीन कलर दिले, चार कलर दिलेत. हे टाकायचं आणि हे हेड आहेत printerचं आणि हे माहितीसाठी त्यांनी का हे दिले त्याच्याबरोबर. आणि हा बॉक्स. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका आणि मला सपोर्ट करा.